आज स्वयंपाकाला आचारी चेंज झालेला आहे आणि सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आचारी तिकडं कांदा कापत आहे आणि इकडं टमाटे आणि कांदा परतू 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 तेलामध्ये घेतलेला आहे. आणि आजची रेसिपी आहे, काय आहे हो आचारी? इकडं तोंड नका करू, फक्त तिथूनच सांगा. मटकीची रेसिपी हाय गा सई बाई गा बाई. अय, इकडं तर मटकी टाकू शिजायला. कुठे मटकी? चला आता आम्ही तिथून पुढची रेसिपी तुम्हाला नंतर दाखवतो. हा, घ्यायला घे ना तुम्ही, काय नाही म्हणते का? इकडं पाण्यामध्ये मटकी उकडायला घातलेली आहे. मी म्हणलं होतं हळद आणि मीठ टाकावं, टाकू का? नको, जाऊ द्या, आचारी नको म्हणतायत. इकडे आहे ना घट्टपणा येण्यासाठी कांदा आणि टमाटे उकडून घेतलेले आहेत आणि आता आचारी ते मिक्सरला लावून घेणार आहेत. घ्या आचारी, तुम्ही नाही दिसत, नका टेन्शन घेऊ. त्याची बघा ही अशी पेस्ट तयार झाली. लसूण, अद्रक, कांदा, टमॅटो आणि तिकडे कोथिंबीर चिरणं चालू आहे. आज मला सरक भुताडणी, आज मला आराम आहे बरं का कालवण करायला.
हॅलो, आणि चपात्याला?
चपात्या चपात्या खायच्या सकाळच्यात. धान्य मारण्याचं महाग झालंय. एवढे श्रीमंत आहे का आपण फेकू फेकू द्यायला? सकाळचं अनपाणी संध्याकाळी आणि संध्याकाळचं अनपाणी सकाळी. झाम रे.
ह्या बघ.
नऊ चिंगम.
हे बघ.
येडे लेकर येतो. हे जानू लय येडी, आमचं पिल्ल्या लय हुशार आहे. पिल्ल्या मला लय मदत करू लागतो बाबा. किती गोड हसत आज मारुती. बस ना पिल्ल्या, कांदे नाही तर बापी उस तर टिकू देतं खरं. 2च किलो आणले होते, त्याला झाले 15 दिवस. म्हणजे आम्ही आमचं आमचं कमून चाललंय बरं का, हे खेळत हसत खेळत स्वयंपाक. जानूचे पप्पा घरी नाही तर ते मुक्कामी गेलेले तर त्यांना जाऊन झाले आज किती दिवस झाले रे वैष्णव? 6 का 7? नाही ग, 7 दिवस झाले ना वैष्णव आज. आज 7 दिवस झाले आणि ते 15 दिवसांनी येणार. त्याच्यामुळं आम्ही आमचं आमचं तिघंजण घरी जर असलो ना, असंच काही येडे चाळे चालू असते तर.
माझे पप्पा नाही निघायला गेले होते.
हस पिल्ल्यावरती बघ.
अगं तू काढ.
अरे तुला भारी हसतं रे, सगळे म्हणतात.
मम्मी, मम्मी.
पलाट देखतो बेटा इधर थोडा.
मम्मी, मम्मी.
हो.
माझे पप्पा राजस्थानला गेले तर तसं आपण नाही का मधून खाल्ला करा.
चिलखुलमा हा कर पिल्ल्या.
मग.
मला नाही आठवत ना पण.
शेवाया.
मला नाही आठवत आहे.
पप्पा शेवाया सांगितल्या होत्या.
अयो पिल्ल्या, अरे तू याच्यात बी कांदा, तिकडं बी कांदा. कांदाच जर नसला तर माझा स्वयंपाक करायचा वांदा होईन बरं का. कोट्टे.
हा?
माझं मीच चांगलं नाही, शेंगदाण्याची चटणी करायला पाहिजे होती आणि तव्यावर द्यायला पाहिजे होती. उलती पालती करून खा तर फडो.
सकाळी सकाळी असेल म्हणजे तेच बरं झालं असतं.
काय मटकी का बरं? आणि ही आमची आजी बरं का, 80 वर्षाची. का सकाळी नीट बस, नीट बसा, नीट बसा.
म्हातारी कशी बसते?
अशा बसत्या का? नीट बस, नीट फ्रॉक कर. म्हण हाय, मी पण स्वयंपाक करायला शिकणार आहे म्हण.
अजून मला चपात्या येते आणि भांडे पण येते. आणि फरशी अजून.
अगो बाई.
चालून सोडून फक्त.
अगो बाया, अगो बाई, अशीच म्हणते ना पिल्ल्या ती बिग बॉस मधली. काय नाव आहे तिचं? काय नाव आहे रे तिचं? जान्हवी. जान्हवी नाही, काहीतरी दुसरंच, ही ना का काय, काहीतरी असंच आहे.
निकिता.
हा निकी, निकी, निकीच ना रे? हा निकी, बराबर निकी. पाय रे, झांबरीला लय लक्षात राहतं रे.
मला नाही माहिती नव्हतं तरी पण मला नाही सांगितलं.
अगं असं तसं मनाने अजून दुसरंच का म्हणून नाव नाही घेतलं? फुकणे. निकी, निकी. अगं बाई बाई, हे आवरणार रे.
म्हणजे आता पाहिलं कसं जेलमध्ये टाकलं ना.
हा, ती जान्हवी असती. तुझं नाव काय मग? तू एकटी जान्हवी का? अय अरे वैष्णव, पाणी आटत चाललंय याचं.
हजार मुलींचं जान्हवी.
हा? अगं बाई, आता थोडं स्टॉप करते. वरती बघ वैष्णव, बघ ना वरती. अरे बघ ना रे बाई. चला आता मटकी ना, काय मटकीच ना रे का वेगळं काही नाव आहे त्याला भाजीला?
उसळ.
हुसळ, मटकीची हुसळ असंच ना रे?
दुसरं नाही, दुसरं.
आलं लसूण पेस्ट टाकणार आहेत आता आमचे आचारी. अय तेल टाक ना थोडं तरी, थोडी तरी येऊ दे ना. का तुला नाही खायचे तरी? टाक ना भाऊ, काय ते खलबत्ता फोडतो का काय? ही गेलेली आहे आता फोडणीमध्ये आलं लसूण पेस्ट. अरे हे घे ना, भातुकरी घे ना. बरं चला चालतंय. गॅस कमी कर बरं का, नाही तर ते जाईन जळून.
बस हे तेल थोडं होतं, ते तापलं का लाल पडू राहिलं, मग जळाल्यावर बी चांगलं नाही लागत. कांदा, कांद्याला काय म्हणते रे इंग्लिशमध्ये? काय म्हणतात ग? कांदा. खांदा बोलते त्याला, खांद्याला खांदा. लई नको झाळू. जन कांदा परतूस तर तू सांग मला इंग्लिशमध्ये कशाला काय काय म्हणते तर. इकडं बघ, इकडं बघ ना, वांग्याला काय म्हणते तर? इकडं बघ ना. जानू रुसली जानूचं असं म्हणणं आहे, तुम्ही रोज रोज चांगलं चांगलं करून खाते आणि काही चांगलं नाही बरं का. आज 10 रुपयाची मटकी आणली आणि रात्री 10 रुपयाची ती जाड शेव आणली होती शेवभाजी करायला. तसं काय सासू आहे फुकण्या माझी, हे नको खाऊन ते नको खाऊ. लय भारी भारी खायला मलाच हाऊस आले का, लय माझ्याकडे पैसे येतं वय रुसायला फुगायला. वैष्णव आलं लसूण पेस्ट जास्त जळती ना, टाक ना. असला कसला आचारी काय माहिती. मिरची पावडर ते नाही टाकत का मग? अरे तरी नाही येणार मग.
मिरची पावडर नाही आपल्याला.
बरं चला, ह्यानी ना सगळं टाकूस तर आहे ना मी थोडं स्टॉप करते. एवढी एवढीच मिरची? अय यार, ते तोंडात तरी घालू वाटन का बाई, ते खाऊशी तरी वाटेल का? अरे पिल्याला राग येऊ राहिला बाई म्हणल्यावर. आणि ते कांदा लसूण ते पेस्ट वैष्णवनी परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये मसाले टाकले बरं का. बाबो मला तर तरी असली तरच खाऊशी वाटतं, नाही तर नाही खाऊशी वाटत. दे आता टाकून मटकीचा रसा. मटकीचा रसा टाक बसा बसा. हनुमान चालीसा चालू आहे का रे गावात?
हा.
तू का नाही जात?
दुखत आहे.
आधी आधी झाड बसला काय जाईल.
हे बोलायला लय चाबरी, हे टाक नाही पोऱ्या. जानू पिल्ल्याला म्हणलं गावात मंदिरात हनुमान चालीसा चालू आहे आणि ती त्याला म्हणते आधीच हनुमान होऊन बसलाय आणि तो कशाला जाईन. हळद नाही टाकत का हो तुमच्यात? होय व आचारी.
कोथिंबीर.
हे काही दिसा नका.
कोथिंबीर, मीठ, हळद वगैरे वगैरे. थोडं पाणी टाका त्याच्यामध्ये. राम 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 राम. बाई, मारू नको रे. या सगळ्यांनी आमच्या इथे मटकी खायला या आणि आमची मटकीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आता ती वरतून कोथिंबीर भुरभुर ना, भुरभुर. अरे बाळा, कोथिंबीर भुरभुर ना.
कुत्र्याला म्हणत
कुत्र्या आजान का काही भजन बिजन चालू असलं आणि कुत्र्याने से हो सूर धरते तर. अरे लय नको शिजू आहे बाबा, त्याचं मसाले ते सगळं अर्क उतरून जळून जातो लय असं उकळून उकळून उकळून. थोडं गॅस कमी कर. अगं बाई, हे काय टाकलं? अरे त्याच्यात टाक ना थोडंसं काय, म्हणजे ते तेल वाया नाही जाणार, पळीन थोडंसं टाकून परत हे कर ना. होय पिल्या, तेल नको नासू ए बाबा, बाप नाही घरी एकतर. बाई, ते कसं दिसतंय. गपची बसते का माकड तोंडे.
रोजाची बस.
अरे अरे टाक ना.
रोज रोज एवढं भाजी खाते आपण.
I I I I I I, असं काय करायला लावणं आणि झक मारणं बराबर आहे भो. नुसतं नाचतोच असतो प्रत्येक गोष्टीचा. टाक नाही पाहत ये आचारी स्टाईल, हॉटेल स्टाईल. त्याच्यात थोडंसं घे ना, त्या वाटीमध्ये रसा घे ना, असं कालून टाक, म्हणजे ते तेल आहे ना वाया नाही जाणार, कारणी लागन. चल, माझा व्हिडिओ लय मोठा होऊ राहील. ते कोथिंबीर दे टाकून त्याच्यात. गरमीने असा जीव निघून चाललाय, गुदमरून गेली मी. घे खाऊन तेवढं चाटून पुसून. हाय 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 हाय. तिकडं नाही दिसत ती, नाही दिसत आहे ती. मुद्दाम नाटकं करतील. अशी एक कमरात लात घातली का ती बरोबर सरळ होती. या आमची काय म्हणतात त्याला, काय म्हणतात हो याला, सांगा रेसिपीला. हो देवा देवा मारुती राया. मटकीची रेसिपी आणि वैष्णवनी मटकी चांगली केली का नाही नक्की सांगा कमेंटद्वारे. चला बाय सगळ्यांना.